पुढील मुद्द्यांमधील घटक तुमच्याशी बोलत आहे अशी कल्पना करून त्या घटकाचे आत्मकथन लिहा. मी सैनिक बोलतोय. तर घटक आहेत सीमेचे संरक्षण, हवामान, अतिरेकी हल्ले, उत्तम सुविधा, वीरमरण, नागरिकांना सहकार्य. उत्तर लिहिताना सुरुवातीला आपण विषय लिहायचा आहे. मी सैनिक बोलतोय. उत्तर, मी पवन मोरे गेली पाच वर्ष काश्मीरच्या सीमेवर संरक्षण करणारा सैनिक म्हणून लष्करात सामील झालो आहे. मी आणि माझे सैनिक बांधव देशाच्या सर्व सीमांवर तैनात आहेत. मित्रांनो, तुम्ही सारे आनंदात आहात ना? खरं तर तुम्हाला चिंता करण्याचं काहीच कारण नाही, कारण कारगिलसारखा अतिथंड प्रदेश असो अथवा उन्हाचे चटके देणारे वाळवंट असो, तुमचे संरक्षण करण्यासाठी आम्ही सगळीकडे आहोतच. जमिनीवरच नव्हे तर समुद्रातही आमचे बांधव जहाजावरून शत्रूची टेहाळणी करीत असतात. हल्ली तर अतिरेकी हल्ल्यांचे संकट सतत घोंगावत असते. आम्ही सारे प्राणाची पर्वा न करता या संकटांना सामना करतो. सीमेवर वावरताना माझ्या सहकाऱ्यांसोबत निर्भयपणे परंतु जबाबदारीने वावरत असतो. आपल्या शासनामार्फत उत्तम प्रतीचे अन्न, पाणी, उबदार कपडे आम्हाला पुरवले जातात. निवासाची उत्तम सोय केली जाते. आवश्यक आधुनिक शस्त्रे पुरवली जातात. आधुनिक शस्त्र चालवण्याचे प्रशिक्षणही आम्हाला दिले जाते. मनावर ताण येऊ नये, नैराश्य येऊ नये यासाठी योग साधना, खेळ, मनोरंजनात्मक कार्यक्रम घेतले जातात. यामुळे देशरक्षणासाठी आम्ही सतत सज्ज असतो. तुम्हाला वाटेल की आम्ही फक्त बंदूक घेऊन शत्रूशी लढण्याचे काम करतो, पण असे नाही. कुठे पूर आला तर आम्ही लोकांना पुरातून वाचवतो. कुठे आग लागली, प्राणांची पर्वा न करता तेथील लोकांची सुटका करतो. दुर्गम भागातील रस्ते बांधतो. दंगल किंवा दोन गटातील मारामाऱ्या झाल्या तर त्या मिटवण्याचा प्रयत्न करतो. संकटात सापडलेल्यांना अन्नाची पाकिटे, औषधे पोहोचवतो. हल्ली बऱ्याच वेळा अतिरेक्यांशी लढताना आम्हा तरुण सैनिकांना वीरमरण येते, तेव्हा आम्हाला खूप दुःख होते. पण आम्ही दुःख मनात ठेवून देशसेवेला पुन्हा तत्पर होतो. येथे सीमेवर प्रचंड कडाक्याची थंडी असते. अशा वेळी काही क्षण आम्हाला आमच्या कामाचा कंटाळा येतो, पण लगेच कर्तव्याची आठवण येऊन पुन्हा कामाला लागतो. महिन्यातून एखाद दुसरे घरचे पत्र येते. हल्ली आमच्याकडे मोबाईल असल्यावर फोनवर बोलताही येते. घरची खुशाली कळते. परवा मकर संक्रांतीला अनेकांनी तिळगुळ पाठवला. राखी पौर्णिमेला काही भगिनींनी राख्या पाठवल्या. देशाच्या कानाकोपऱ्यातून दिवाळीचा फराळही आला. थंडी सुरू झाली की माता भगिनी आमच्यासाठी स्वेटर, शाल, मफलर विणून पाठवतात. तेव्हा समाधान वाटते की आपण एकटे नाही, आपल्याबरोबर आपला देश आहे. म्हणून आम्ही आमच्या घरापासून दूर आहोत याची चिंता वाटत नाही.